फायनल सुटला.
फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली. जिगरबाज बैला आणि मर्दानी जॉकीचा खेळ आहे. कोण होणार रोख रक्कम 1 लाख रुपयाचा मानकरी? अतिशय सुंदर लढत आहे.
आड्याल बाईजा.
पळतोय.
आटी आणि तटीचे लढत. मागून गाडी आली मागून.
सुटला आणि लढत चालू आली. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला लागलेला आहे. बघा लढत कशी चालू आहे. आटी तटीची लढत पाहायला मिळते. साहीच्या साही गाड्या पळतायत. बघूया कोण होत आहे टाटा एसचा मानकरी. अड्याल सुंदर, त्याच्या पडेल कॉकटेल, त्याच्या पडेल बकासूर. अतिशय सुंदर.
वळ्या सुटल्या गाड्या सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा 10 गाड्या आणि 10 गाड्यात लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बघूया इतिहास घडतोय का? अतिशय सुंदर आणि परत एकदा इतिहास घडला. कसं आहे?
इतिहास करावा आणि त्याची पुनरावृत्तीही करावी.